जय श्रीरामाच्या घोषणा का म्हणत जातो असं म्हणत माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्या मुलांनी माझ्या भाच्याला व भाचीला मारहाण करणाऱ्या विरुद्ध परस्पर विरोधी गुन्हा दाखल केल्यानं पीडितांनाच त्रास देण्याचा प्रयत्न केला जातोय. यांच्या निषेधार्थ हिंदू सकल मोर्चा व हिंदू जनजागृती समिती पदाधिकाऱ्यांनी पोलिसांना योग्य चौकशी व्हावी अशी मागणी केली. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, रविवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास कोनापुरे चाळ परिसरात राहणाऱ्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्या घरासमोरून श्रीनिवास कुंभार यांचा भाचा भाचीला ट्युशनवरून घरी आणताना जॉन फुलारे यांचे दोन्ही मुलं युवराज व रविराज यांच्यासह त्यांचे मित्र जयवंत पिंटू यांनी भाचीला छेडछाड केली. याबाबत त्यांच्या भाच्याने जाब विचारला असता यावेळी त्या सर्वांनी भाच्याला मारहाण केली, अशी माहिती श्रीनिवास कुंभार यांनी दिली.
काल 5:30 वाजता ट्युशनवरनं बहिणीला आणत होतो सायकलीवरती, तेव्हा घरापाशी रवी फुलारे तिचे मित्र तिने जण माझ्या बहिणीला छेडले. तिला असं शिक्षक म्हणल्या अजून जवळ येऊन तिचा हात ओढले. तर मी तसं कशाला करायला लागलं म्हणल्यावर ते मला मारले. तर मग नंतर ना मी घरच्यांना सांगितलं तर घरच्यांना घेऊन आल्यावरती त्यांना पण मारले. आमच्या मामाला, आमच्या आजीला, मम्मीला सगळ्यांना मारले. रवी फुलारे, तिचा भाऊ, तिचा वडील, अजून त्यांची आई. घराकडं कोणापूर झालते काय मैदानमध्ये. आमच्या घरचे येऊन विचारले त्यांना तसं कशाला मारला म्हणून, तर तिने म्हणले मारले मला. अजून मला म्हणले सायकलीला केशरी झेंडा कशाला घेऊन जाऊन फिरतो, जयश्रीराम कशाला म्हणतो म्हणून म्हणला. त्याने न्याय मिळू द्या आम्हाला. तिने विनाकारण अजून खोटी केस टोकून आमच्या मामाला आतमध्ये टाकलं.
मी श्रीनिवास कुमार. माझा बाच्चा आणि माझ्या बाच्ची गाडीवरनं येत होत्या. गाडीवर जॉन फुलारेचे दोन्ही पोरं त्या बाच्चीला छेडलेत. माझ्या बाच्चाने विचारला कशाला छेडला म्हणून, कशाला छेडला मग त्याला मारहाण केले. तू दररोज इथनं जय श्रीराम म्हणून जातो म्हणून मारहाण केले त्याला. मग माझी बहीण जाऊन विचारलं तर माझ्या बहिणीला पण कपडे बिपडे पाडले तर मारहाण केले. तर त्याची बायको नगरसेवक श्रीदेवी फुलारे आणि जॉन फुलारे, त्याची आई, त्याची सासू जेवण शिंदे आणि पिंटू शिंदे, विराज फुलारे, रविराज फुलारे हे सगळेजण मिळून त्याचे कार्यकर्ते 15 ते 25 जण सगळेजण मिळून माझ्या बहिणीला, माझ्या बाच्चीला, माझ्या आईला, माझ्या बाच्च्याला मारहाण केलेत कोल्हापूर चाळीमध्ये त्यांच्या घरापाशी. त्यानं माझ्या बहिणी बाच्चीला गाडीवरनं घेऊन येत होता, त्या छेडछाड केले त्यांनी, बाच्चीला छेडछाड केले. तर त्यांनी विचारला कशामुळे मला, त्यामुळं मारहाण केले त्यांनी. माझ्या मारहाण केले तर माझ्या बाच्चीला आणि माझ्या बाच्चाला. जय श्रीराम म्हणतो आणि बाच्चीला माझ्या अंगावर हात घातले. तर बाच्ची माझी 14 वर्षाची आहे, माझ्या बाच्चीवर अंगावर हात घातले त्यांनी. आणि पोलिसांना सांगतात की तक्रार घेऊ नका म्हणून पोलीस चौकीला फोन केले ते सदर बाजार.
5 दरम्यान झालेलं आहे.
यावेळी भाचीचा विनयभंग केला याची माहिती घरच्यांना कळताच पीडित मुलीच्या आई, आजी आदी फुलारे यांच्या घराजवळ गेले असताना पीडितेच्या भावाला व मामाला मारहाण केली. त्यांना सोडवण्यासाठी प्रयत्न केला असता यांनाही मारहाण केली. यावेळी जॉन फुलारे, त्यांची पत्नी माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, त्यांची आई व सासू आणि जयवंत व पिंटू यांनी माझ्या भाच्याला व भावाला मारहाण केले. याबाबत पोलिसात फोन करून आमची तक्रार दाखल करून घेऊ नका असं सांगितलं. आमच्या जीवाला या मंडळींकडून धोका आहे, हे मोठे वरदहस्त लोक आहेत, त्यांच्याकडून आमच्या जीवाला धोका आहे असं मत पीडितेच्या आईने व्यक्त केलंय.
नमस्कार सर, मी सुजाता दिवेकर. माझा मुलगा लक्की दिवेकर भाऊ बहीण येताना मग ते विराजने अडून माझ्या मुलाला मारला. मुलाला मारला का चिडवतो म्हणून त्यानं भावाने जाऊन विचारलं त्याला की तू का मारला मला, मग येता जाता माझ्या बहिणीला का चिडवला. मग त्या लोकांनी माझ्या मुलाला मारले, मग त्याने मारले.
వాళ్ళ పేరు చెప్పు జవాన్ పేరు.
मग मारल्यावर तर माझी मुलगी घरी पळून आली, भावाला सोडून. तिथं लय मारत होते म्हणून माझी आई आणि भाऊ पळत गेले. माझ्या आईला पण त्याची सासू जान फुलाऱ्याची सासू सुशीलाबाई आणि जान फुलाऱ्याची बायको श्रीदेवी फुलारे यांनी माझ्या आईला पूर्ण साडी काढून मारले.
పేరు చెప్పు.
माझ्या भावाला ते जे दोन पोरं मारत होते, माझ्या मुलाला कपडे काढून मारत होते. मग माझी मुलगी घरी पळून आली, मला घेऊन गेले. मी जाऊस तर माझा भाऊ, मुलगा, आई सिव्हिलला आले आणि सदर बाजारला गेले. मग माझ्या मुलीला मी घरी गेले. मग तिथनं मी कुलूप घालून इकडं आले. ती मागणी आहे, माझा भाऊ लोक तिथं नव्हते तरी विनाकारण आरोपीचा इल्जाम लावले, आम्हाला मारून आम्हालाच इल्जाम लावले. विचारायला गेले तर नोंदवलं ना, त्यांनी म्हणते आता तुम्ही कसं आरोपी लावले, आम्ही बी आरोपी लावले. आरोपीचं का बरं, त्यानं नव्हताच ना, भांडा झोपला होता घरी. आम्हाला जीवाला धोका आहे बघा साहेब, घरी जायला आम्हाला भीती वाटते. कालपासून आम्ही सिव्हिलमध्ये आहे. पोरगीचं तर एक तर आदू आहे पोरगी, त्या पोरीला त्रास व्हायला लागला. आता त्या पोरीला ऍडमिट करावं का भावाला सोडवावं? गंभीर इल्जाम लावले माझ्या भावाला, त्यांनी तर नव्हता. तसं विचारायला गेले तर त्याला कपडे फाडून मारले.
या प्रकरणी सिव्हिल चौकात आमची दाद कोणी घेईना असं पीडित श्रीनिवास कुंभार यांनी दिले. दरम्यान या घटनेची माहिती कळताच सकल हिंदू समाज व हिंदू जनजागृती समितीचे पदाधिकारी यांनी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात जाऊन प्रत्यक्ष पीडिताची भेट घेतली. यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना ते म्हणाले की या घटनेचा तपास पोलिसांनी योग्य पद्धतीने करावा, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली.
जय श्रीराम. माझं नाव अंबादास गोरंटला, सकल हिंदू समाज समन्वयक म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. काल कोनापुरे चाळ येथे काही माजी नगरसेवकच्या मुलांनी एका 14 वर्षीच्या तरुणीवर छेडछाड करण्याचा प्रयत्न केले व त्याचा जाब विचारायला गेलेल्या त्यांच्या मामाला व भावाला भयानक पद्धतीने त्यांचं मारहाण झालं. ते दोघेही लोक आता सिव्हिलमध्ये ॲडमिट आहेत.
मला एक सांगायचं आहे की म्हणजे आपण भारत देशात राहतो आणि ह्यांच्यासारख्या म्हणजे पैसेवाल्या आणि सत्तेधारी लोकांच्या दबावाखाली लोक राहतात का, ह्याचा काय आम्हाला अंत कळना झालंय. आता भांडण झाल्यावर भांडणाचे विषय भांडण म्हणजे त्याच प्रकारचे गुन्हे दाखल झाले. मी पोलिसांना विनंती करतो की या घटनेची सखोल चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि असं दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारी वृत्तींच्या लोकांचा आळा आपण 100% घालता असा आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. मी रवी सिद्धराम गोणे, हिंदू राष्ट्र सेना सोलापूर शहर प्रमुख म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. काल सायंकाळी 5 वाजता कोल्हापूर चाळी या परिसरात माजी नगरसेवक यांनी एका मुलीला, यांच्या मुलांनी, माजी नगरसेवक यांच्या मुलांनी एका मुलीला छेडछाड घटनेचे प्रकार उघडकीस आलेला आहे आणि त्या मुलीचा भाऊ, लहान भाऊ आणि त्यांचा मामा विचारायला गेले असता त्या दोघांना पण बेदम मारलं आणि त्याच्या आईला आणि त्यांच्या सगळ्या दोन महिलांना, त्यांच्या काकूला मारहाण झाली. ते दोन लोक सिव्हिलमध्ये ॲडमिट आहेत कालपासून आणि त्याचा मामा FIR दाखल करायला मामाने त्यांच्या आत्या दोघंजण गुन्हा दाखल करायला सदर बाजारात गेले असता त्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला, पण FIR अजून आमच्याकडे मिळालेला नाही. मला वाटतं पोस्को दाखल झाला असेल. पोस्को दाखल केलंय म्हणून त्या समोरच्या माजी नगरसेवक यांच्या मुलांनी आणि क्रॉस कंप्लेंट केलेलं आहे. पोलिसांनी या घटनेची चौकशी न करता गुन्हा दाखल करू नये आणि त्या आता तो मुलगा, मुलीचा मामा पोलिसांच्या ताब्यात अटक आहे, काल अटक केलं त्याला. पोलिसांनी पूर्ण या घटनेची चौकशी करावं आणि ज्या मुलीवर अन्याय झालेला आहे त्या मुलीला न्याय मिळावा. आणि विशेष सांगतो, त्या जे नगरसेवक आहे ते नगरसेवक ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. मूळ मोची होता, त्यांनी आज ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. मोची समाजाच्या जीवावर नगरसेवक तो होतो आणि मोची समाजातल्या तरुणांना तिथं झेंडा घेऊन फिरणे आणि जय श्रीराम म्हणणे असं म्हणणाऱ्यांना दमदाटी देणे हे सगळा प्रकार मागील काळात झालेला आहे. आता जे मुलगा जे मारहाण झालेला आहे त्या मुलाला जय श्रीराम म्हणण्याचं कारण एक आहे, त्या मुलीला छेडण्याचं एक दुसरं कारण आहे. म्हणजे हे सगळं कारण काय आहे, कुठं ना कुठं या यांच्याकडे मस्ती लय आहे. या लोकांना यांची मस्ती कसं जिरवायचं आहे तसं आम्ही संवैधानिक मार्गाने जिरवू आणि त्या लोकांना पण टणकावून सांगतो, आमच्या हिंदू मोची समाजाच्या नादाला लागू नका. आमच्या समाजाच्या मुळे तुम्ही आज नगरसेवक आहे, काय तुमची मस्ती संवैधानिक मार्गाने कसं जिरवायचं तसं बरोबर जिरवू. आणि पोलिसांना पण विनंती करून सांगतो की या घटनेचं पूर्ण चौकशी करा, योग्य ते जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असं हिंदू सेनेच्या वतीने आम्ही मागणी करतो.
याबाबत पोलिसांकडून कोणती कारवाई होते हे पाहावं लागेल.